नमस्कार, मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला साडेतीनशे ते चारशे वर्षापूर्वीचं गणपतीच्या मंदिरात घेऊन जाणार आहे, जे की एक जागृत देवस्थान आहे. हे मंदिर shirpur तालुक्यातील Manjrod या गावात आहे, जिथे माझी आई लहानाची मोठी झाली. आई आता खूप वर्षांनंतर या मंदिरात जाणार आणि आम्हाला नेहमी या मंदिराच्या गोष्टी सांगायची, तर आम्हालाही उत्सुकता असायची की आम्ही कधी जाऊ. तर आज योगायोगाने तो योग आला आणि आम्ही आज थेट त्या मंदिरात जाऊन पोचलो. तर मामा होते, मामी, मामाची दोन्ही मुलं, आम्ही दोघं बहिणी आणि आमची मुलं, असे आम्ही पूर्ण फॅमिली मंदिराचं दर्शन करण्यासाठी गेलो. आता आपण मंदिराच्या पायथ्याशी येऊन पोचलो आहे. आता गाडी पार्क करूया आणि लगेचच आपण मंदिराला चढाई करूया. जास्त नाही, वीस ते पंचवीस पायऱ्या आहेत आणि हे मंदिर जे आहे ते भुयारात असल्याकारणाने याला भुयारातील मंदिर असं म्हणतात. भुयारातील गणपती असं या ठिकाणी नाव पडलेलं आहे. मंदिराच्या भोवती प्राचीन वृक्ष, पाण्याचा आहोळ आणि शांत निसर्ग. गावकरी सांगतात की हा परिसर नेहमी सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो. इथे अनेक जण ध्यान करण्यासाठी येतात, कारण इथं बसलं की मन शांत होतं. वृक्ष, पक्ष्यांचा आवाज, असं वाटतं मन इथंच रमतं. इथं खूप अशा औषधी वनस्पतीही आहेत, पण इथले जे सेवेकरी आहेत ते तिथं हात लावू देत नाही, कारण हा प्राचीन संगावा जो म्हणतात तसा आहे. तर बघू शकतात खूप छान असं पायऱ्या जास्त उंच नाही किंवा धाप लागेल असं काहीच नाही. आजूबाजूला सगळे फुलांचे झाडं, वनौषधी असंच. तर इथे माझी बहीण मस्त असे जास्वंदाचे फुलं तोडायला गेली, कारण गणपती बाप्पाला हे जास्वंद खूप प्रिय आहे. ती फुलं तोडून आणते तोपर्यंत आम्ही वरती चढाई केली. जास्त नाही, फक्त वीस पंचवीस किंवा त्यापेक्षा तीस एक पायऱ्या असतील. पुरातन काळातील मस्त असा मोठा घंटा इथं लावलेला आहे. हा घंटाही फार जुना, पण किती जुना माहीत नाही. मंदिराच्या परिसरात आलं आणि धुपाचा सुवास, घंटेचा नाद आणि चारशे वर्षापूर्वीचा इतिहास, आज खरंच सांगते, आज मन खूप प्रसन्न झालं. आई नेहमी सांगायची की या ठिकाणी एक वेळेस नक्की जावं, पण कधी योगच नाही आला. आज तो योग घडून आला आणि तेही माझ्या मुलाबाळांसह, माझी दोन्ही मुलं, बहिणीची मुलं, आम्ही सगळे भाऊ बहीण एकत्र आलो आणि मामा आम्हाला घेऊन आले. तर हे बांधकाम फार जुनं नसावं, कदाचित असेलही, पण अगोदर जे होतं तेव्हा लाईट वगैरे काहीच नव्हती असं माझी आई सांगते. आम्ही जेव्हा यायचो म्हणे तेव्हा पूर्ण अंधार असायचं, म्हणून त्याला भुयारातील गणपती असं नाव पडलं. आता तुम्ही बघू शकतात खूप असे वळणं येतात, पण छोटे छोटे वळणं, आणि एका वेळेस एकच माणूस या मंदिरात जाऊ शकेल अशी याची बांधकामाची रचना. तर सगळ्यांनी मध्ये जाऊन मस्त दर्शन घेतलं. इथे पुजारी वगैरे कोणीच नव्हतं आता सध्याच्या स्थितीला, त्यामुळे आम्हाला थेट गणपतीचं दर्शन झालं. आम्ही तो बांबू होता तो ओलांडून आम्ही गणपतीचं दर्शन केलं आणि खूप छान असं प्रसन्न वाटलं. असं वाटलं की चारशे वर्षापूर्वी हे मंदिर कसं असेल. आणि असं म्हणतात या ठिकाणी आपण जीही आपली मनाची इच्छा असते ती मनोभावे मानली तर नक्कीच पूर्ण होते. हे खूप जण सांगतात आणि सगळ्यांना गणपती बाप्पा प्रसन्नही झालेला आहे. आणि आम्हाला मस्त अशी जास्वंदाची फुलंही भेटली. आम्ही गणपती बाप्पाची सगळ्यांनी पूजा केली, दर्शन घेतलं. खूप जास्त मन प्रसन्न झालं. वाटतच नाही की पहिल्यांदा या मंदिरात येतोय असं, आपलंसं वाटतंय खूप. आता आम्ही बाहेर दर्शन घेऊन बाहेर जाण्यासाठी निघालो. तर थोड्या मस्तीच्या अंदाजामध्ये मी आणि माझी बहीण थोडं धावत आम्ही बाहेर निघतोय. आम्हाला खूप अशी मजा आली. सगळेजण आमची बाहेर वाट बघत होते, पण आम्ही आतमध्येच होतो. तर आता आमचं दर्शन झालं. आतमध्ये काही कुत्रं मांजरं जाऊ नये म्हणून आम्ही दरवाजा पटकन लावून घेतो. तुमच्या भागात आहे का असं पुरातन मंदिर? असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून आम्हालाही याविषयी माहिती होईल. तर आमचं मस्त असं शांततेत दर्शन झालं. आता आम्ही बाहेर आलो. आजूबाजूला असं घनदाट जंगलसारखं दिसतंय. इथले बाबा म्हणत होते की इथे रात्रीला कोल्हे वगैरे दिसतात कधीतरी किंवा जंगली प्राणी फिरतात. तर हे जी चिंचसारखे छोटे छोटे तुम्हाला पानांचं झाड दिसतंय ते कशाचं आहे तुम्ही ओळखू शकतात का? ओळखाल तर प्लीज कमेंट्स करा. तुम्ही कमेंट्स करताय तोपर्यंत मीच तुम्हाला सांगते, हे गुंजाचं झाड आहे. हे लाल गुंजाचं झाड आहे. हे असं वेलीसारखं चढतं आणि हे जे आहे ते पण पाच पाकळी किंवा किती पाकळी म्हणतात माहीत नाही. हे गोकुळणीचं झाड आहे, निळ्या गोकुळणीचं.
आता अगोदर याच्या अगोदर मी तुम्हाला जे दाखवलं ते गुंजाचं झाड होतं, लाल गुंजा. त्याला असे छोट्या छोट्या शेंगा लागतात, त्यातून लाल गुंजा निघते. आम्हाला या बाबांनी तोडून दिल्या आणि हे झाड माझ्या आईने ओळखलं आणि आम्हाला सांगितलं. मग काय, गुंजा बघितल्या आणि त्याच्या शेंगा लागलो सगळेच तोडायला. त्यातून ज्या पक्क्या शेंगा होत्या त्याच तोडल्या, ज्या कच्च्या होत्या त्या राहू दिल्या. आणि माझी दीदी उठली आणि ती रडायला लागली आणि त्यातून मामांनी मला त्यांच्यामधून थोड्याशा गुंजा दिल्या. आता तुम्ही बघू शकतात, मी तुम्हाला गुंजाच्या शेंगाही दाखवते, जेणेकरून तुम्हाला कधीतरी जंगलात वगैरे जाणार किंवा कुठेही जाणार तर तुम्ही या शेंगा ओळखू शकणार. तर त्याच्या या अशा शेंगा दिसतात आणि त्याचे पानं असे असतात, बघून घ्या, चिंचेच्या पानासारखे पण थोडे मोठे असे याचे पानं असतात. आणि हे पानं आपण जे टपरीवर पान खाण्यासाठी जातो तर त्याच्यामध्ये हे पानं टाकतात. थोड्या ह्या पानांमध्ये थोडासा गुडचटपणा असतो, त्यामुळे हे पान चवीला एकदम छान लागतं. आता मी खूप छान असं गणपती मंदिरातून माझ्या सुखाचा मेवा घेऊन चालली आहे. तुम्हीही घेऊन जा, तुम्ही जर या मंदिरात जर कधी आलेच तर. सर्व पायऱ्या खाली उतरली आणि माझ्याही लक्षात नाही आलं, सगळ्यांनी चपला घातल्या पण मीच घातल्या नव्हत्या. मला असं वाटलं की मी माझी चप्पल खालीच काढली आहे, पण माझी चप्पल वरती राहिली होती. मागून बाबा आवाज देत होते की कोणाची तरी चप्पल राहिली. नंतर आठवलं की माझी चप्पल होती, तर मी परत चप्पल घ्यायला गेली. मस्त असं शांततेत गणपती बाप्पाचं दर्शन झालं. तुम्हाला साडेतीनशे ते चारशे वर्षापूर्वी ती पूर्वीचं प्राचीन गणपतीचं दर्शन घेऊन कसं वाटलं मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आम्हाला तर खूप जास्त असं प्रसन्न वाटतंय. आम्ही तिथून दर्शन घेऊन लगेच परतीच्या रस्त्याला निघालो. पुढे जाऊन खूप छान असं घोडे आम्हाला दिसले. तर हे धनगर समाजातील मढी होती. या मंदिराचं किंवा मढीचं नाव जे होतं ते चांग सुलतान होतं. आम्ही तिथं थांबलो. हे माझ्या आईचं मामाचं घर. तर बघू शकतात आजूबाजूला शेत आणि लगेच घर. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये किंवा समोर जर असं छान असं निसर्ग असेल तर मन किती छान असं प्रसन्न होतं. मध्येच हा झोका आणि एक गरमागरम चहा, आहा काय मज्जा असेल ती. तर आपण हा आनंद तात्पुरता घेऊ शकतो. आपलं जर असं घर असतं तर आपणही घेऊ. इथं खूप जास्त असं प्रसन्न वाटत होतं, थंडगार हवा येत होती आणि तितक्यात माझी दीदी रडायला लागली, माझी सिया. तर तिला घेतलं, थोडं वेळ तिला घेतलं तर तीही खूप छान अशी शांत झाली. तिला खूप गरम होत होतं. आम्ही थोडा वेळ बाहेर बसलो आणि त्यानंतर लगेचच आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. आम्हाला चोपड्याला यायचं होतं. चोपड्याहून आणि त्यांना परत माझ्या माहेराला म्हणजे गोरवल्याला जायचं होतं, त्यामुळे आम्ही तिथून लवकर निघालो.
तर आम्ही आता मांजरोदमधून बाहेर निघतोय. आम्ही भाटपुऱ्याकडून चोपड्याच्या रस्त्याला निघालो. आता Manjrod गाव सोडतोय. आता आम्ही भाटपुरा रस्त्याला लागू आणि पुढे जाऊन बघतो तर साडेचार वगैरे झाले असतील अंदाजे. यावेळेस इथले मजूर सुटतात आणि खूप दिवसांनंतर मला हा लाकडाचा नांगर वगैरे बघायला भेटला, नाहीतर मशनरीज बघायला भेटते जी की ट्रॅक्टरवर वगैरे चालते. तर खूप दिवसांनी असं बघून खूप छान वाटलं. इथले लोक अजूनही नांगरचाच वापर करतात हे बघून खूप छान असं वाटलं. किती झालं तर शेतकरी राजा आपला. आणि जुन्या झोपड्या, घनदाट जंगल, नैसर्गिक परिसर किती छान वाटतं ना. तर तुम्ही कधी अशा परिसरात आले आहेत का? एक वेळेस नक्की या, खूप छान वाटेल. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन मिळत राहील. आता पुढे जाऊन तुम्ही बघू शकतात खूप छान असं रस्त्याने आजूबाजूला घनदाट जंगल आहे. खूप छान असं भुयारसारखं दिसतं. हाही रस्ता मला खूप जास्त आवडतो. ही मज्जा फक्त गावाकडेच बघायला भेटेल, शहरात नाही भेटणार. तर गावाकडे या आणि मस्त अशा सुट्ट्या एन्जॉय करा, किंवा जे गावाकडे राहतात ते तर नेहमीच एन्जॉय करतात. तर आजचा ब्लॉग इथंच संपवते. आपल्या चॅनलला व्हिडिओज नक्की बघा. Bye bye.